Karanja एम आय एम पक्षाच्या वतीने सभा संपन्न. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सात वाजता कारंजातील पुंजानी कॉम्प्लेक्स मेन रोड परिसरातील मैदानात एम आय एमच्या वतीने पूर्व विधायक वारीस पठाण यांची कॉर्नर मीटिंग संपन्न झाली. यावेळी एम आय एमचे जिल्हा उपाध्यक्ष हाजी युसुफ शेठ पुंजानी प्रस्तावनावर भाषणे झाली. तसेच गटनेता ॲडव्होकेट फिरोज शेकुवाले, ॲडव्होकेट मिलिंद खंडारे आदी मान्यवरांची भाषणे झाली व आदी एम आय एमचे पदाधिकारी व सदस्य, आजी माजी नगरसेवक मोठ्या प्रमाणात मंचावर उपस्थित होते. यामध्ये आगामी नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुका संदर्भात कारंजातील सार्वत्रिक निवडणुकीचे नवीनच काही घडण्याचे चित्र पाहायला मिळत असून यामध्ये मतदारांचे लक्ष वेधण्याकरिता तसेच कारंजा नगर परिषद नगर अध्यक्ष पदाचे पतंग या निशाणीवर उभे असलेले अधिकृत उमेदवार फरीदाबानू मोहम्मद शफी पुंजानी यांच्या प्रचारार्थ या कॉर्नर मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांची गर्दी पाहायला मिळाली. या सभेचे आयोजन एम आय एमच्या वतीने हाजी युसुफ सेठ पुंजानी मित्रमंडळ वतीने करण्यात आले. या सभेचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट फिरोज शेकुवाले यांनी केले तर आभार प्रदर्शन पत्रकार हमीद शेख यांनी केले. पाहूया या संदर्भात पूर्व विधायक वारीस पठाण यांच्या भाषणाची व या सभेची काही टिपलेले दृश्य पाहूया. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा.
गायब है। आपके पास आपका अपना भाई यूसुफ पुंजानी जैसा, आपके पास तमाम लोग हैं जो मोहब्बत करते हैं आपसे, और सबसे बड़ा आपके साथ अल्लाह सुब्हानहू तआला का हाथ है आपके साथ। आओ एक प्लेटफॉर्म पे, आओ एक परचम तले, एक हो जाओ, एक होकर डिसाइड करो। दो तारीख के दिन फजर की नमाज पढ़ेंगे इंशाअल्लाह, बावजू सबके सब चलेंगे, एक साथ पुलिंग स्टेशन पे जाएंगे, मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन को वोट देंगे, जिसका निशानी है पतंग, दबाएंगे पतंग के बटन के ऊपर धपा धप, उड़ाएंगे पतंग पूरे आसमान में धपा धप, और जिताएंगे तीन तारीख को पूरे करंजा के अंदर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के उम्मीदवारों को।
अरे जीतेगी इस बार भी सिर्फ पतंग पतंग पतंग, हम वोट डालते शान से सिर्फ पतंग पतंग।